वसमत तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच यांनी दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी उपविभागीय अधिकारी वसमत यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन दिले. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना पन्नास हजार हेक्टरी मदत व तसेच सरसकट कर्जमाफी द्यावी. यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे पाऊस हा ढगफुटीसारखा पडत आहे. नदी नाल्यांना पूर आल्यामुळे शेतजमिनी खरडून गेल्या. उभ्या पिकामध्ये पोहण्यासारखे पाणी जमा झाल्यामुळे कापूस, सोयाबीन, हळद यासारख्या सर्वच पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी जनावरे, माणसे पुराच्या पाण्यात वाहून गेल्याच्या कित्येक घटना घडल्या आहेत. येणाऱ्या काळात मुलांचे शिक्षण, दैनंदिन कुटुंबाचा उदरनिर्वाह, मुलीचे लग्न, वैद्यकीय उपचार अशा अनेक समस्यांनी मानसिक तणावात येऊन शेतकरी कधी टोकाचे पाऊल उचलेल याची शाश्वती नाही. याकडे महाराष्ट्र सरकारने गांभीर्याने लक्ष देऊन मागण्या पूर्ण कराव्या अशी मागणी सर्व सरपंच उपसरपंच यांनी केली. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
आज उपविभागीय कार्यालय वसमत येथे आम्ही तालुका सरपंच उपसरपंच संघटनेतर्फे आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे की शेत पाण्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याला तात्काळ पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा आणि त्या त्यासोबतच शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करावी, यासाठी आम्ही सर्व तालुका सरपंच संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे.
उपविभाग विभागीय अधिकारी वसमत या ठिकाणी वसमत तालुक्यातील सर्व सरपंच संघटनेच्या वतीनं आज आम्ही जे या सतत पंधरा दिवसामध्ये पावसानं जे थैमान माजवलेलं आहे आपल्या या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये आपल्या वसमत तालुक्यामध्ये देखील खूप पाऊस झालेला आहे. या पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे पिके, उभे पिके उद्ध्वस्त झालेले आहेत. त्या ठिकाणी बरेचसे जनावरं देखील आपण पावसामध्ये वाहून गेलेले बघितले आहेत आणि काही शेतकरी महिला देखील मागेच आपल्या गुंडा या गावातील महिला देखील त्या ठिकाणी वाहून गेल्या होत्या. आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून इथल्या सरकारला एक विनंती करत आहोत एस डी एम साहेबांच्या माध्यमातून की आपण या इथल्या स शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी व आमच्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, ही आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. आणि सरकारने ही आमची मागणी जर मान्य नाही केली तर आम्ही तालुक्यामध्ये वसमत वसमत सरपंच संघटनाच्या वतीनं या शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही सर्व सरपंच या ठिकाणी उभे राहतील.
आज वसमत तालुक्यातील तालुका संघटनेच्या वतीनं, सरपंच संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी एस डी एम साहेबांना निवेदन देण्यासाठी तालुक्यातील सर्व सरपंच या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण पाहत असाल या वसमत तालुक्यात सर्वत्र पावसाने थैमान घातले.
आणि या पावसामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. गावामध्ये घरामध्ये शेतकऱ्याच्या पाणी शिरले आणि अक्षरशः न भरून निघणारं नुकसान या शेतकऱ्यांना या ठिकाणी झालेलं आहे. आम्ही सर्व सर सरपंचाच्या वतीनं, तालुक्यातील सरपंच संघटनेच्या वतीनं शासनाला या ठिकाणी निवेदनाच्या मार्फत विनंती करत आहोत की आपण हे झालेलं या ओला दुष्काळ सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना ही कर्जमाफी देण्याची हीच योग्य वेळ आहे आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन शेतकऱ्याच्या कर्जावरचा डोंगर त्यांच्या माथ्यावरचा कमी करावा आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा द्यावा ही भावना या ठिकाणी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून शासनाकडे केलेली आहे.